उन्हाचा पारा वाढत आहे आणि उन्हाळा लागलेला आहे आणि चाहूल लागते आहे ती आंब्यांची. आंबे बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहेत दाखल झालेले आहेत. कुठले कुठले हे आंबे आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि अ, नागरिक जे आहेत मोठी गर्दी हे आंबे घेण्यासाठी करतायत. अ, हापूस आंबा असेल आणि रत्नागिरी आणि या भागातील जे अ, आंबे असतात त्या आंब्याची वाट जे आहे ते बुलढाणेकर या ठिकाणी नेहमी पाहत असतात. कुठले आंबे मार्केटमध्ये दाखल झाले त्याबद्दल आपण बोलूया. भाऊ, अ, कुठले कुठले आंबे आज सध्या आपल्याकडे आहेत?
हे सर, हे आपल्या जवळ हे रत्नागिरीचा आंबा आहे, हापूस आंबा. आणि ते पेटीमधला जे हापू आंबा आहे, हापूस आंबा, ते देवगडचा आहे, गुजरातची केसर आहे आणि लालबाग कर्नाटकचा आहे आणि मलिका आंध्राची आहे आणि सगळेच प्रकारचे आपल्याजवळ आंबे भेटला भेटन बुलढाण्यामध्ये.
अ, मागच्या वर्षीचे जे भाव होते आंब्यांचे त्यात आणि आताच्या आंब्यामध्ये काही अ, भाव फरक आहे का? काय
हो, भाव फरक आहे. मागच्या वर्षी जरा कमी रेट होते, या वर्षी जरा जास्ती रेट आहे आंब्याचे. हा, या वर्षी असा झाला का मा माल कमी अ, आल्यामुळं अ, आंब्याचे रेट जास्ती आहे.
अ, वादळ वारा येत असतो, एखाद्या वेळेस मोहर जो पडतो या आंब्याचा, त्याचा काही परिणाम अ, झालेला आहे का?
नाही नाही, त्याचं ते जरा हवावादान आली होती तर त्या प्रकारे माल आंबे झडले तर त्या प्रकारे कमी झालेले आहे.
निश्चित निश्चितच. तर बुलढाणा शहरामध्ये जवळपास हे आठ ते दहा प्रकारचे जे आंबे आहेत ते सर्वसामान्यांना अ, परवडतील अशा रेटमध्ये आहेत, परंतु या वेळेला थोडे ते महागलेले असल्याचं देखील अ, व्यापाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.